नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं गुडविल्समध्ये. तर आज आपण बघणार आहोत समाजसुधारक किंवा जे काही महत्त्वाच्या पर्सनॅलिटी होत्या, जे काही महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते त्यांचे नाव आणि त्यांना दिलेल्या उपाध्या. तर पहिल्यांदा आपण बघूयात शाहू महाराज. त्यांना राजश्री म्हणून ओळखलं जातं, राजर्षी शाहू महाराज असं आपण म्हणतो. त्यानंतर ज्योतिबा फुले, त्यांना आपण महात्मा ज्योतिबा फुले असं म्हणतो. भीम भीमराव रामजी आंबेडकर, त्यांना बाबासाहेब, महानायक आणि मूकनायक म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर गोपाळ गणेश आगरकर, त्यांना सुधारक म्हणून ओळखलं जातं. धोंडो केशव कर्वे, त्यांना महर्षी म्हणून ओळखलं जातं. जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे यांना नाना म्हटलं जातं. बाळ गंगाधर जांभेकर यांची उपाधी आहे बालशास्त्री. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखलं जातं. रामचंद्र विठ्ठल लाड यांना डॉक्टर भागुदाजी लाड असं म्हणतात. गणेश वासुदेव जोशी सार्वजनिक काका. महात्मा गोविंद रानडे न्यायमूर्ती म्हणून यांना ओळखलं जातं. बाळ गंगाधर टिळक लोकमान्य लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि अजून एक महाराज. सयाजीराव गायकवाड यांना महाराजा. विठ्ठल रामजी शिंदे यांना महर्षी. विनायक नरहर भावे यांना आचार्य विनोबा भावे. भाऊराव पायगोंडा पाटील कर्मवीर आधुनिक भगीरथ. त्यानंतर नाना पाटील यांना क्रांतिसिंह नाना पाटील म्हणून ओळखलं जातं. विनायक दामोदर सावरकर यांना स्वातंत्र्यवीर हिंदू हृदय सम्राट. नरेंद्र विश्वनाथ दत्त स्वामी विवेकानंद. जवाहरलाल नेहरू पंडित जवाहरलाल नेहरू चाचा शांतिदूत. त्यानंतर पांडुरंग महादेव बापट यांना सेनापती म्हणून ओळखलं जातं. मधुकर देवल यांना दलित मित्र. मोहनदास करमचंद गांधी यांना बापू किंवा महात्मा किंवा राष्ट्रपिता म्हणून संबोधलं जातं.